नमस्कार, जय महाराष्ट्र. पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. दसरा मेळाव्याबद्दल आपल्याला विश्लेषण करायचं आहे. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. शिवसेनेचा दसरा मेळावा पारंपरिक पार पडला. त्यानिमित्त महाराष्ट्रातून लाखो शिवसैनिक, माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले होते. महाराष्ट्रामध्ये मोठा पाऊस यावर्षी पडत आहे. प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये दुष्काळ पूरग्रस्त शेतकऱ्यांना मोठा पावसानं तडाखा दिला आहे आणि मोठ्या दिमागातून, या संकटातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येनं शिवतीर्थावरती शिवसैनिक आले होते. उद्धवजी काय विचार मांडणार आहेत शेतकऱ्यांच्याबद्दल आणि महाराष्ट्राच्या जनतेबद्दल, यासाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शिवसैनिक शेतकरी मोठ्या संख्येने आले होते आणि त्याचाच खरा अर्थ आज आपल्याला दिसून आला आहे की दसऱ्या मेळाव्यातून की एवढा मोठा पाऊस पडत होता, एवढा मोठा चिखल झाला होता तिथे आणि त्या चिखलामध्ये मी सुद्धा होतो, अनेक शिवसैनिक होते, निष्ठावंत शिवसैनिक, माता भगिनी खुर्चीवरती बसून होते आणि या चिखलातून एवढे पाय काढून काढून त्याच्यामध्ये चप्पल आतमध्ये रुवत होती आणि तो त्या चिखलातून एवढा प्रवास करून सर्व शिवसैनिकांनी निष्ठा दाखवली, उद्धवजींच्या पाठीशी निष्ठा दाखवली, शिवसेनेच्या पाठीशी निष्ठा दाखवली सर्व माता भगिनींनी. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असा इतिहास घडला की पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे भाषण देत होते, परंतु एकही शिवसैनिक माता भगिनी जाग्यावर हलले नाहीत. भर पावसामध्ये त्यांनी बसून उभ्यानी चिखलामध्ये राहून त्यांनी पूर्ण भाषण ऐकला. मी स्वतः व्हिडिओ केला तिथे आणि पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी देशाला, महाराष्ट्राला आणि शेतकऱ्यांना आणि शिवसैनिकांना एक ऊर्जा दिली, आदेश दिला आणि काय पुढे आपल्याला धोरण आखायचं या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी, देशासाठी ही गर्जना ठाकरेंनी तिथून केली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेच्या स्थापनेपासून हा दसऱ्या मेळ्याची परंपरा चालून ठेवली. परंतु काही लोकांनी आपला दसरा मेळावा त्यांचा होता फुटील गटाचा, आझाद मैदानाला होता, पण त्याने दसरा मेळावा त्यांनी गोरेगावच्या क्रॉक्सोमध्ये नेला. कारण शिवसैनिकांना पाऊस नाही पडला पाहिजे, शिवसैनिकाच्या पायाला चिखल नाही लागलं पाहिजे, येणाऱ्या सभेच्या लोकांच्या पायांना त्यांच्या चिखल नाही लागलं पाहिजे, त्यांच्या माता भगिनींना आणि शिवसैनिकांना पावसामध्ये भिजवायचं नाही आहे त्यांना, म्हणून त्यांनी त्याने एका हॉलमध्ये घेतला दसरा मेळावा आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक माता भगिनी या भर पावसामध्ये चिखलामध्ये उभे राहून बसून डोक्यावरती खुर्ची घेऊन त्यांनी अर्धा एक तास दोन तास भाषण ऐकलं. हे आम्ही डोळ्याने पाहिलं आहे. छत्री घेऊन अनेक शिवसैनिकांनी आपल्या डोक्यावरती त्याने खुर्च्या घेऊन उभे होते. आम्ही देखील भर पावसामध्ये चिखलामध्ये आम्ही देखील तिथे उपस्थित होतो. पारंपरिक आम्ही कंटिन्यू दसरा मेळावा हा आम्ही सोडत नाही. हा शिवसैनिकांचा मोठा सण आहे आणि हा सण शिवसैनिकांनी साजरा करण्यासाठी शिवसैनिक महाराष्ट्र निष्ठावंत जनता प्रे प्रेमी ही दसरा मेळाव्याला नेहमी उपस्थित असते. उद्धवजींचे विचार, बाळासाहेबांचे विचार, आदित्य ठाकरे यांचे विचार अनेक वर्षापासून शिवसैनिक हे पाहत आहेत आणि मोठ्या संख्येने येत आहेत. हा इतिहास आहे या महाराष्ट्रामध्ये. असा इतिहास पुन्हा कधी घडणार नाही. हे आता आपल्याला या मुद्द्यावरती बोलायचं आहे की जिथे ज्या सभेला पाऊस पडतो, ज्याच्या सभेला पाऊस पडतो त्याचंच सरकार येतं, त्याचंच आमदार विजयी होतो, त्याचेच नगरसेवक नगरपालिकेमध्ये विजय होतो. हा इतिहास आहे. ज्या सभेमध्ये पाऊस पडला आणि त्या सभेमध्ये पाऊस पडला याचा अर्थ की त्याच्या बाजून सत्ता आली, त्याच्या बाजून सत्तेचा पूर आला. हा इतिहास आहे महाराष्ट्रामध्ये. हे देखील आपण सर्व शिवसैनिकांनी माता भगिनींनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. उद्धवजींनी भर पावसामध्ये भाषण दिला, स्टेजवरती उभा राहून भाषण दिला, एक तास भाषण दिला. त्यांचे शिवसैनिक देखील भर पावसामध्ये उभे राहून भाषण ऐकत होते, परंतु त्यांनी ही निष्ठा दाखवली. आपल्या ठाकरे परिवाराबद्दल त्यांना आदर शिवसैनिकांना आणि माता भगिनींना हा नेहमी त्यांनी दाखवून दिला आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा क्रांती घडणार आहे, इतिहास घडणार आहे आणि या पावसाने देखील दाखवून दिला आहे की पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सत्ता येणार आहे आणि मोठा विजय होणार आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.